नमस्कार मंडळी तुमच्या मनात कधी ना कधी हा प्रश्न नक्कीच आला असेल की जेव्हा माणूस मरतो तेव्हा त्याचा आत्मा कुठे जातो मृत्यूनंतर आत्मा काय करेल त्याची काय झाली असते अशा प्रश्नांची उत्तरे हिंदू धर्मातील एक अतिशय विशेष ग्रंथ गरुड पुराणात आढळतात हे पुस्तक भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील संभाषणावर आधारित आहे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या आत्म्याचा प्रवास कसा असतो हे आपल्याला सांगते माणूस मेल्यानंतरही आपल्या घरी परत येतो का आणि आला तर तो कोणासाठी येतो कोणत्या गोष्टींमध्ये त्याचा जीव जास्त अडकलेला असतो भगवान श्रीहरी विष्णू एकदा शेष नागाच्या पलंगावर विश्राम करत होते तेव्हा गरुड तिथे येतो आणि खूप दिवसांपासून गरुडाला एक प्रश्न सतावत असतो तो, तो म्हणजे मृत्यूनंतर देखील मनुष्य त्याच्या घरी परत जातो का आणि गेला तर तो का जातो हा प्रश्न घेऊन तो श्रीहरी विष्णूंकडे येतो आणि भगवान श्रीहरी विष्णूंना या शंकेचे निरसन करा अशी खूप विनंती करतो तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू गरुडाला अतिशय सोप्या भाषेत गरुडाच्या प्रश्नांचे निरसन करतात आणि उत्तर देतात भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे गरुडा तू विचारलेला हा प्रश्न जितका साधा वाटतो तितका गुढ आणि खोल अर्थाने भरलेला आहे सर्व आत्म्यांचे जीवन हे त्यांची इच्छा निवृत्ती समाधान मानसिक आणि धार्मिक अवस्थांवर अवलंबून असते या रहस्यमय माहितीमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूच्या क्षणी आत्म्यासोबत कोणकोणत्या अलौकिक घटना घडतात ते शरीर मृत्यूला कसे स्वीकारते आणि मृत्यूपूर्वी कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात मनुष्याला काय लागते आत्मा शरीरातून कधी बाहेर पडतो तिला कळत नाही की तो आत्मा शरीरापासून वेगळा झालेला आहे कुटुंबात चालू असलेला विलाप आणि शोक विरहाची वेदना आत्म्याच्या चेतन मनावर काय प्रभाव टाकते हे सर्व समजून घेणे ही तर केवळ माहिती नव्हे तर आत्मचेतन पुण्याची नवीन सुरुवात आहे तर मित्रांनो या दिव्य प्रवास हा दिव्य प्रवास आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्ही ही माहिती अगदी सन्मानपूर्वक आणि लक्षपूर्वक जाणून घ्या व्हिडिओच्या अगदी शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा जेणेकरून तुम्हालाही व्यक्तीच्या मरणोत्तर जीवनाचा प्रवास हा पूर्णपणे समजून येईल तर या दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच कमेंट मध्ये जय श्री हरी विष्णू असे नक्की लिहा चला तर मग अदृश्य प्रवास जाणून घेऊया शेवटपासून म्हणजे मृत्यूपासून तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की आपल्या हिंदू धर्मामध्ये अठरा महापुराण आहेत त्यापैकी एक विशेष ग्रंथ म्हणजे गरुड पुराण हा ग्रंथ केवळ मृत्यूनंतर आत्म्याच्या रहस्यमय प्रवासाचे वर्णन करतो असे नाही तर आत्म्याची अंतिम वेदना तिची दिव्यता आणि कर्माचे परिणाम उलगडून दाखवतो या ग्रंथामध्ये सुमारे एकोणीस हजार श्लोकांच्या माध्यमातून भगवान आपले वाहन गरुड याला हे परम रहस्य सांगितलं आहे ज्या आत्म्याच्या मृत्यूनंतर त्याच्या अवस्थांवर प्रकाश टाकते प्राचीन मान्यता गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृत आत्म्याला शांती व मोक्ष प्राप्त करून देत नाही तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांना एक आध्यात्मिक जागृती मानसिक समतोल आणि एक गोड अनुभूती प्राप्त होते या ग्रंथात सांगितले आहे की मृत्यूच्या काही काळ आधी माणसाला काही सूक्ष्म संकेत जाणवू लागतात जसे की एखादी दिव्य शक्ती त्याला हाक मारत आहे आणि पूर्वजांचे दर्शन होणे किंवा एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे की शरीर हळूहळू शिथिल होऊ लागतं थंडी सर्वप्रथम पायापासून सुरू होते हळूहळू ती डोक्यापर्यंत पोहोचते स्वतःचा श्वासोश्वास वेगळाही आणि असामान्य होतो कधी कधी जलद कधी मंद होतो मृत्यूच्या अगदी काही क्षण आधी का त्या व्यक्तीला चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येते जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत आहे जेव्हा जीवनाची ज्योत विसते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येतो पण त्याला हे कळत नाही की आता शरीरापासून तो वेगळा झाला आहे ज्यांचे शुभकर्म असते ज्यांची आत्मा सहजतेने शरीर सोडतात पण ज्यांच्या पापाचे प्रमाण जास्त असते त्यांच्यासाठी हा क्षण खूप दुःखदायक आणि क्लेशदायक ठरतो आत्मा बाहेर पडल्यानंतर शरीर शांत आणि थंड होऊन जाते पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो तो म्हणतो मी अजून जिवंत आहे पण कोणी मला का बघत नाही तो आपल्याच आप्तेष्टांना म्हणतो त्यांच्याशी बोलतो पण त्यांचा आवाज शून्यात विरून जातो त्याला वाटते जणू काही तो स्वप्न बघत आहे पण ते स्वप्न नसते ते त्याच्या चैतन्याची एक नवीन अवस्था असते जेव्हा घरात रडण्याचा हंबरडा आवाज घुमतो तेव्हा तो आत्मा त्यांना थांबवायला बघतो तो सांगू पाहतो की मी इथेच आहे पण तो बोलू शकत नाही तो फक्त हवेच्या लाटांमध्ये थरथरतो आणि काही आत्मा अस्वस्थ होतात वेदना तडप तडपडतात त्यामुळे हवेमध्ये हलू लागतात आणि दरवाजा आपटू लागतात तो आत्मा स्वप्नात येऊन आपतेष्टांना ज्यांना दिसू लागतात हे दृश्य केवळ एक पौराणिक संकल्पना नाही तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासाचे गंभीर आणि आत्मचिंतनास प्रवृत्त करणारी आध्यात्मिक समज आहे एक संदेश घेऊन तो आत्मा नेतो तिला शांती मिळावी हे रहस्यमय फक्त मृत्यूच नाही तर जीवनाच्या गोड आणि खोल अर्थाचा संकेत आहे भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात यमदूत कधी आणि कसे येतात हे गरुडा जेव्हा मृत्यूच्या काही वेळानंतर आत्मा एक वेगळी हालचाल अनुभवतो त्याला अचानक जाणीव होऊ लागते की काही अदृश्य सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहेत पण आत्मा पुण्यवान असेल तर ते दिव्य तेजाने भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वक स्वर्गाकडे नेण्यास येतात पण जर त्या व्यक्तीचे कर्म अंधारमय पापाने भरलेले असेल म्हणजेच पापाचा घडा भरलेला असेल तर भयंकर यमदूत येतात आणि त्याला पकडून त्याच्या भय आणि किंचाळलेल्या भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात पण ही यात्रा इथेच संपत नाही सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवला जातो प्रत्येक पुण्यकर्म तिच्या चेतनेत समाधानात आदर आणि प्रकाशाची ज्योत पेटवतो प्रत्येक पाप कर्म तिला भीती आणि पश्चातापाने व्यापून टाकतो यामुळे हळूच सांगतात आता तुझा या मनुष्य लोकातील वेळ संपला आहे भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे गरुडा आता जाणून घेऊया की तो गोड काळ जो आत्मा मृत्यूनंतरच्या तेरा दिवसांपर्यंत अनुभवतो गरुड पुराणात सांगितलं जातं चा की मृत्यूनंतर आत्मा अजून तेरा दिवस या लोकातच राहतो पण ती स्थिती सामान्य नसते तो गूढ आणि अदृश्य प्रवासाचा प्रारंभ असतो पहिले तीन दिवस हे ब्रह्म मोह आणि अज्ञानाचे दिवस असतात आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही आपल्या घरातच भटकत राहतो आपल्या प्रियजनांना बोलण्याचा प्रयत्न करतो आत्म्याला वाटते की आपल्या प्रियजनांना बोलून आपण समजावून सांगावं की मी इथेच आहे तिचा आवाज कोणालाच ऐकू जात नाही जर मृत्यू वेदनादायक दुःख किंवा हिंसक असेल तर आत्मा स्वस्थतेने वेदनांनी आणि गोंधळांनी भरून जातो चौथ्या ते दहाव्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते तिला समजते की आता शरीराचा भाग राहिलेला नाही जर कुटुंब धार्मिक विधी नियमानुसार क्रिया केल्या तर आत्म्याला थोडा आराम मिळतो पण ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत आणि अस्थिर राहतात अकराव्या आणि तेराव्या दिवशी आत्म्याच्या निरोपाचा काळ येतो त्यावेळी पिंडदान आणि श्राद्धाच्या कर्मामुळे आत्म्याला पुढील लोकांचे दरवाजे उघडतात ज्या व्यक्तींनी जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेले असते त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात पण ज्यांच्यावर पापाचे ओझे असते त्याला मात्र यमदूत नरकामध्ये घेऊन जातात आता पाहूया आत्मसंकेत कसे देते जेव्हा एखादी व्यक्ती मोहात अडकलेली असते तेव्हा ते अनेक रहस्यमय संकेत देते जसे की स्वप्नात येणे अचानक दृश्य सुगंध पसरवणे दिवे आपोआप लागणे किंवा विजणे अचानक थंड वाऱ्याची झोत जाणवणे किंवा विशेष सुगंध सुगंधित वास येणे हे सर्व संकेत असू शकतात गरुड पुराणामध्ये सांगितलं जातं की आत्मा स्थूल शरीर सोडतो पण त्याची चेतना टिकून राहते ती बघू शकते ऐकू शकते पण बोलू शकत नाही कारण तिच्याकडे निर्माण करणारे शारीरिक अवयव उरत नाहीत पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा न बोलता संवाद साधते कधी ते स्वप्नांमध्ये येतात कधी कोणता दिव्य सुगंध जाणवतो तर कधी घरातील उपकरणे आपोआप बंद किंवा सुरू होतात हे सर्व आत्म्याचे मोहक संकेत असतात मोक्ष प्राप्त आत्मा परमात्म्यात विलीन होतो पुन्हा परत येत नाही जो आत्मा स्वर्ग किंवा नरका जातो तो आपल्या कर्माची फळे पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही मात्र ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या आत्मा इथेच भटकत राहतात त्या कधी कधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात गरुड पुराण सांगते की आपले पूर्वज पितृ लोकात वास करतात जेव्हा त्यांच्या वंशजांकडून श्रद्धेने तर्पण किंवा श्राद्ध केले जाते तेव्हा ते, ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात जर कुटुंबियांवर एखादं संकट येणार असेल तर पितरांचा आत्मा काही संकेत देतो कधी स्वप्न कधी अंतर्मनातून जर एखादी दिव्यंगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल तर समजा की आपल्याला काही संदेश द्यायचा प्रयत्न करत आहे गरुड पुराणानुसार हे स्वप्न किंवा योगायोग नसते तर एक सूक्ष्म संदेश असतो अनेक लोक सांगतात की अचानक एखाद्याचा अपघात होता होता वाचला किंवा त्याला वाटले की एखादी अदृश्य शक्ती त्याच्या सोबत आहे ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते जी संकट काळात आपली रक्षण करते जेव्हा घरामध्ये श्राद्ध पिंडदान किंवा धार्मिक पठण होते तेव्हा आत्मा प्रसन्न होतो आणि त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते जी कुटुंबाला मानसिक शांती सुरक्षा आणि समृद्धी प्रदान करते आत्मा कधीच स्वप्नात आत्मा कधी स्वप्नात कधी विचारात तर कधी अभ्यासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात एक सूक्ष्म संदेश म्हणजे ज्यात प्रेम इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध आणि पिंडदान करणे मात्र आवश्यक आहे भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात यावेळी गरुड पुराणातील पितृस्तोत्र आणि महामृत्युंजय मंत्र यांचे पठण करावे असे सांगितले आहे गरजूंना अन्नदान द्या त्यामुळे पितृ आत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात पण ज्या आत्मा संपूर्ण इच्छांमध्ये अडकलेल्या असतात त्या कधी कधी अडथळा बनू शकतात त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा दान आणि मंत्र जप हा आवश्यक असतो तर मित्रांनो कधी तुम्हाला असे वाटले आहे का जेव्हा तुमचे आयुष्य डगमगत असते तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत असते ही शक्ती कधी तुमच्या पूर्वजांच्या आत्मा असते कधी ईश्वराचा संकेत असतो तर तुमच्या पुण्यकर्माची कधी कधी तीच पावती असू शकते आता आपण जाणून घेऊया की व्यक्तीच्या मृत्यूनंतर तर आत्मा कोणाचा शोध घेत असते आईचा मुलाचा की पती पत्नीचा हा प्रश्न जितका भावनिक आहे भावनिक काळ आहे तितकाच खोलही आहे याचं उत्तर आपल्याला गरुड पुराणात आणि ब्रह्मव्यवर्थ पुराणात मिळत असतं आत्मा जागृती संबंधित आत्मा कोणाचा शोध घेत असतो तर आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी तिच्या नात्याचा शोध घेते ज्या नात्याशी तिचा सर्वाधिक मोह प्रेम किंवा अधुरी भावना अतूट अशी जोडलेली असते जर आईबद्दल खूप प्रेम आणि काळजी चिंता किंवा अपूर्ण भावना राहिल्या असेल तर आत्मा आईचा शोध घेते जर मुलांप्रती अपूर्ण प्रेम काळजी किंवा कोमल भावना असेल तर आत्मा मुलांच्या आजूबाजूला भटकते जर पती पत्नीचे खूप गहिरे प्रेम अपूर्ण सहभाग आणि प्रचंड ओढ राहिली असेल तर आत्मा त्या जीवनसाथीचा शोध घेते आत्मा नात्याच्या नावाने नव्हे तर भावनेने ओढले जाते मृत्यूनंतर आत्म्याला कोणतेही नाव पद ओळख लागत नाही ते केवळ एक भावना एक ऊर्जा स्वरूप असते ती त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी तिचा सर्वात मोठा संकल्प मोह अथवा अपूर्ण अतूट अशी भावना जोडलेली असते गरुड पुराणामध्ये काय सांगितले जाते तर आत्मा मृत्यूनंतर तेरा दिवसांपर्यंत आपल्या प्रियजनांमध्ये राहतो तो कधी आईकडे कधी पती पत्नीच्या जवळ कधी मुलांकडे ज्या ज्या जागी तिच्या आठवणी आहेत तिथे ती भटकत राहते पण शेवटी त्या जागी किंवा त्या व्यक्तीकडे खेचली जाते जिथे तिचे मन सर्वाधिक अडकलेले असते या उदाहरणातून समजून घेऊया की एक आई जे आपल्या लहान मुलाला सोडून गेली असेल तर तिचा आत्मा वारंवार त्या मुलाच्या स्वप्नांमध्ये प्रकट होऊ शकतो एक पत्नी ज्या आपल्या पतीची सेवा करू इच्छित होती पण वेळेपूर्वीच मृत्यू झाला ती आत्मा पतीच्या दुःखाला जाणवते आणि त्याच्या वेदना अनुभवते एक मुलगा आयुष्यभर आईच्या मायेचा शोध घेत असतो त्याचा मृत्यूनंतर आत्मा आईच्या शोधात असतो निष्कर्ष काय आहे तर मृत्यूनंतर आत्मा आई मुले किंवा पती पत्नी यापैकी त्यांच्याच व्यक्तींकडे खेचला जातो जिच्याशी सर्वात खोल प्रेम भावना मोह दुःख किंवा अधुरी इच्छा जोडलेली असते जिथे भावना खोल असतात तिथेच आत्मा देखील खेचला जातो मग ते नातं कोणतंही असो तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद